balaji महाराज की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. आम्ही जात आहोत मंडळी औशाच्या balaji मंदिरला. तिरुपती मंदिर सारखं हे मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे. तर एकदा नक्की भेट द्या balaji मंदिरला. चला, धन्यवाद.
व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, balaji महाराज की जय. तर मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आलो आहोत आम्ही तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर आम्ही latur जिल्ह्यातील ausa तालुक्यात balaji मंदिरला म्हणजेच श्री केशव बालाजी देवस्थान येथे आपण जात आहोत. श्री केशव बालाजी मंदिर हे latur जिल्ह्यापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. latur जिल्ह्यातील ausa या ठिकाणचे हे एक प्रमुख हिंदू धर्मातील मंदिर आहे.
श्री केशव बालाजी मंदिर हे औशाहून 2 किलोमीटर म्हणजेच याकतपूर या ठिकाणी आहे. हे श्री केशव बालाजीचे मंदिर पहिल्यांदाच आपण दर्शन घडवणार आहोत आपल्या चॅनलवर. असले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतात म्हणून आताच सबस्क्राईब करून ठेवा aamhi udgirkar या चॅनलला आणि असले नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. श्री केशव बालाजी मठाच्या बाहेर हे जे दिसताय तुम्हाला दुकानं, इथे खेळणी आणि नारळ, बेल, फूल, पत्री असे सगळे वस्तू भेटतात देवासाठी. रात्री 8च्या नंतर या मंदिराला भेट देणे म्हणजेच हे मंदिर अडरानात असून या मंदिराला भेट देणे म्हणजे 8च्या अगोदर जायला हवं. 8च्या नंतर हे मंदिर बंद होतं. आपण आता आलो औशामधील श्री केशव बालाजी मंदिराच्या थेट समोर. हे मंदिर बघण्यासारखं आहे. समोरून तुम्हाला लोक दिसत आहे बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे. भक्त लोक दर्शन घेऊन येत आहेत. आम्हाला आज उशीर झालेला आहे, 7 वाजलेले आहेत येथे यायला. आम्हाला वाटलं दर्शन होईल की नाही, पण 8 वाजताचं टायमिंग असल्यामुळे आम्ही आलो या मंदिराला. आणि हे बघा लुक किती सुंदर दिसत आहे मंदिराचं.
नमस्कार मंडळी, सर्व मंडळीचं स्वागत आहे. आम्ही आलो आहोत औशातील balaji मंदिर येथे. खूप सुंदर मंदिर आहे, आपण बघूयात पुढे जाऊन. धन्यवाद.
हे मंदिर कुणा कुणाला आवडलं त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट नक्कीच करा.
खूप दिवस झाली इच्छा होती बघायची.
balaji मंदिर बघायची आज पूर्ण झाली.
हा, आज पूर्ण झाली.
चला, आज पूर्ण झालेली आहे balaji मंदिर बघायची इच्छा. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
तर मंडळी, ज्याची आपल्याला आतुरता होती तो क्षण आलेला आहे. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, tirupatibalaji की जय. तर balaji चं दर्शन आपल्याला आपल्याच चॅनलवर पहिल्यांदा झालेलं आहे. हे बघा औशातील balaji चं मंदिर आणि balaji चे दर्शन घ्या. tirupatibalaji महाराज की जय. श्री केशव बालाजी मंदिराला एकदा अवश्य भेट द्या. औशातील हे मंदिर खूप चांगलं आहे आणि पर्यटन स्थळ म्हणून येथे प्रसिद्ध झालेलं आहे. तर सर्व मंडळींनी या औशातील मंदिराला नक्की भेट द्या. हे मंदिराचे परिसर बघताय तुम्ही, खूप छान छान इथं बघायला आहे. हे बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आपल्याला बघायला भेटतील. गाय वासरू म्हणजे गोमाता आणि वासरूची आपल्याला नजर दिसत आहे, व्हिडिओ दिसत आहे आणि हे नागदेवता आपल्याला दिसत आहेत. असे सुंदर सुंदर मूर्ती इथे ठेवलेल्या आहेत. हे बघा, खूप छान असं परिसर आहे श्री केशव बालाजी मंदिराचं गाभारा. मंदिराच्या गाभाऱ्यात इतकी स्वच्छता आहे की आपण बघून हैराण व्हाल अशी स्वच्छता आहे. खरं तर मंदिरात गेल्यानंतर स्वच्छताच सर्व गोष्टी दाखवून देते की मंदिर किती चांगलं आहे. येथील स्वच्छता पाहून मला तर आश्चर्य वाटले, कारण कुठल्याही मंदिरात स्वच्छता महत्त्वाची आहे आणि स्वच्छता असणे गरजेचं आहे. भक्तांनी सुद्धा काहीतरी कचरा पडला तर काढून डस्टबिनमध्ये टाकावे आणि कचरा तर करूच नये, स्वतःहून कचरा करू नये मंदिराच्या आवारात, हे माझं म्हणणं आहे. आम्ही मेहनत करून सुंदर असं मंदिरं आणि स्थळं आणि चांगले चांगले Vlog करून तुम्हाला दाखवत असतो, पण तुमच्या एक सबस्क्रायबर नाही आमचं पूर्ण मनोबल वाढतं आणि चांगलं व्हिडिओ बनवावं अशी शक्ती येते. म्हणून तुम्ही aamhi udgirkar या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आम्हाला तुमचं सपोर्ट भेटला आहे असं समजून पुढलं कार्य आम्ही चालू ठेवू. मंदिराच्या गाभाऱ्यात महादेवाचं खूप सुंदर असं पिंड आहे, ते बघून खूप आनंद वाटतो आणि असं सजवलेलं आहे की जणू काही आपण कैलासात गेल्यासारखं वाटतं. सुंदर असं महादेवाचं मंदिर तुम्हाला दाखवत आहोत आपल्याच चॅनलवर. हे खूप चांगलं मंदिर आहे, त्या मंदिरात खूप खूप काही गोष्टी आहेत.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वने सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले, सावधानी कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगले. सावधानी वेडियले कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे.
सिद्धू, छान वाटलं. ह्या दोघीला इथं थांब रे, ह्या दोघीला. ए अरे, ए इथं थांब, आहे फोटो काढू, इथं थांब. ए सिद्धू इकडे, सिद्धू इथे. हा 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 इकडे.
इकडे इकडे आगा पटांगणात.
हा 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 हा.
सर्व देवांच्या अगोदर ज्याची पूजा आपण करतो असे विघ्नहर्ता महागणपती म्हणजे गणेशाचे मंदिर आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. सुंदर असं गणपतीचे मंदिर आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. या गाभाऱ्यात सुंदर गणपतीचे मंदिर पहा. त्याच्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचे सुंदर असे मंदिर आपल्याला या व्हिडिओत दिसत आहे. विठ्ठल रुक्माईचे मंदिर खूप सुंदर आहे. पुंडलिक वरदे श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हे होमयज्ञ, हे यज्ञ करायचे ठिकाण आहे. यामध्ये होमयज्ञ केलं जातं आणि सुंदर ठिकाण आपण बघत आहोत यज्ञाचे. या ठिकाणी कैलास धामची निर्मिती या मंदिराच्या ट्रस्टने केलेली आहे. खूप सुंदर असं कैलास धाम आपल्याला येथे बघायला भेटत आहे. महादेव पार्वतीचा कैलास म्हणजे जणू स्वर्गच. हे कैलास आपल्याला या मंदिरात दिसत आहे आणि महादेवाची फोटो सुद्धा आपल्याला दिसत आहे. ते लिहिलेलं आहे कैलास म्हणून आणि महादेवाची मूर्ती आपल्याला आपल्या या व्हिडिओत समोर दिसत आहे. harharmahdev, बम बम भोले, जय महाकाल.
तर नमस्कार मंडळी, हे औशामधील हे tirupatibalaji आहे. खरं म्हणलं तर खूप मोठे balajiचं मंदिर इथे आहे आणि महादेवाचे मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचे आहे. तसेच यज्ञाचे सुद्धा हा हवन आणि यज्ञ करण्याची सुद्धा शाला इथं आहे. आणि इथे येऊन प्रशस्त असं ठिकाण आहे, छान वाटलं, मन प्रसन्न झालं. आणि हे बघा, इथे ह्या ठिकाणी साक्षात शंकर विराजलेले आहेत आणि साक्षात हे कैलास आहे असं म्हणलेलं आहे. आणि कैलासाप्रमाणेच इथं येऊन प्रसन्न असं वाटत आहे. हे कैलास आहे.
काय मुख लीले वाणी सावधानी वेडिया.
श्री केशव बालाजी मंदिराच्या गाभाऱ्यापासून 100 मीटरच्या अंतरावर बजरंगबलीचे हे खूप सुंदर असं मोठ्यात मोठे बिग असे मूर्ती आहे आणि मंदिरसुद्धा खाली आहे. या मंदिराला लगेच तुम्हाला गाभाऱ्याच्या पुढे हे मंदिर दिसल. या मंदिराचे दर्शन नक्कीच घ्या आणि लाभ घ्या सुंदर हनुमान मंदिराचे आणि मूर्तीचे. बजरंगबली की जय, harharmahdev, जय महाकाल, जय हनुमान.
हे बघा, बजरंगबलीची खूप सुंदर मूर्ती जाताना आपल्याला दिसत आहे. बजरंगबली की जय, harharmahdev, जय महाकाल, महाकालेश्वर महाराज की जय.
व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.